साताऱ्यातील आपले सरकार केंद्रावर व तहसील कार्यालयात बसायला सुद्धा जागा नाही. मुसळधार पावसाने महिलांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले असल्याचे समोर आले आहे. योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर साताऱ्यात एक जुलैपासून हे अर्ज भरण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली होती. यातच प्रशासनाने ढिसाळ नियोजन केल्याने सकाळपासून महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाली होती. अनेक महिलांचे या ठिकाणी हाल झाले असल्याचे महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यासाठी महिलांनी तलाठी कार्यालय व आपले सरकार केंद्रात मोठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळत आहे.
मी सचिन शेटे, त तलाठी सातारा शहर कार्यालय, आपल्या सर्वांना नम्र निवेदन करू इच्छितो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांसाठी शासनाने दरमहा पंधराशे रुपये देण्याची जी योजना चालू केली आहे, त्यासाठी तलाठी कार्यालयातून देण्यात येणारे उत्पन्नाचे आणि रहिवासीचे दाखले देण्याचे काम चालू आहे. या योजनेचे अर्ज भरण्याची मुदत ही पंधरा जुलै असल्या कारणाने महिलांनी नाहक गर्दी करून आपला वेळ आणि वेळ वाया घालवू नये आणि या योजनेसाठी देण्यात येणारे दाखल्यांचं नियोजन योग्य पद्धतीने करण्याचं माननीय तहसीलदार सो आणि माननीय उपविभागीय प्रांत साहेब यांच्या आदेशानं नियोजन चालू आहे. त्यानुसार सगळ्यांना सगळ्यांना आपापल्या ठिकाणी दाखले देण्यासाठी पूर्ण टीम कार्यरत होईल. तरी सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात V M news Marathi. मी अतिश पवार. आज आपण साताऱ्यातील तलाठी ऑफिस येथे आलो आहोत. आत्ताच शा महाराष्ट्र शा शासनाने माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली आहे. त्यासाठी अठरा ते साठ वयापर्यंत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. ह्या योजनेअंतर्गत लागणाऱ्या कागदपत्रासाठी महिलांनी सातारा येथील तलाठी कार्यालयामध्ये गर्दी केलेली आहे आणि ही गर्दी पाहता एकच क्लार्क आणि एकच तलाठी असं आहे. या अंतर्गत एवढ्या जणांना तासन तास उभं राहिलेल्या महिलांना किती वेळात आणि किती दाखले देऊ शकतील, यासाठी शासनाने आणि काहीतरी उपाय करून अजून कर्मचाऱ्यांची येथे उपस्थिती करावी.
सिस्टीम व्यवस्थित नाहीये. दोनच लोक ठेवलेत. एवढे लोक आम्ही असून गर्दी इतकी झालेली असून सुद्धा कुणाला आम्हाला एकाच काही झालेलं नाहीये आणि व्यवस्थितपणा तर काहीच नाहीये. सकाळी साडे दहा वाजल्यापासून आलोय आम्ही.
सरकारने जे नियोजन काढलेलं आहे त्याची तारीख जरा पुढे ढकलावी, त्यामुळे एवढी काही गर्दी व्हायची नाही, एवढीच अपेक्षा आहे.
सकाळी साडे दहा वाजल्यापासून आता आता तीन चार वाजलेत. फॉर्म भरायला एवढी गर्दी आहे. सिस्टीमनं एकतर लाईनीत सगळ्यांना सही शिक्का द्यावा, नाहीतर हे बंद करावं, नाही किंवा फॉर्मची तारीख पुढे ढकला म्हणावं. एकाला सुद्धा व्यवस्थित सही शिक्का नाही. गर्दीनं सगळी नुसती रेचारेची झाली तिथं. कुणाचं कोणाला मिळे नाही. कुणाचा फॉर्म घेतात, रेशन कार्ड घेतात, कुणाचं घाळ झालं तर त्याला कोण जबाबदार?